नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिषशास्त्रानुसार राशी व राशींचे स्वामी कोणते आहेत याबद्दलची माहिती पाहूया. या kdjangam या यूट्यूब चॅनेलवरती अगोदर आपण राशी व राशींचे घातवार कोणते आहेत याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ तयार केलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण सर्वांना माहितीच आहे की बारा राशी आहेत व बारा राशीचे स्वामी कोणते आहेत याबद्दलची माहिती पाहूया. बारा राशी म्हणजे एक नंबरची रास मेष, याचा स्वामी हा मंगळ आहे मंगळ आहे. दोन नंबरची रास वृषभ रास, याचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे. तीन नंबरची रास मिथुन, याचा स्वामी हा बुध ग्रह आहे. चार नंबरची रास कर्क, याचा स्वामी हा चंद्र आहे. पाच नंबरची रास सिंह, याचा स्वामी हा रवी आहे. सहा नंबरची रास कन्या, याचा स्वामी बुध ग्रह आहे. सात नंबरची रास तूळ, याचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे. आठ नंबरची रास वृश्चिक, याचा स्वामी हा मंगळ आहे. नऊ नंबरची रास धनुरास आहे, याचा स्वामी गुरु आहे. व दहा नंबरची रास मकर, याचा राशी याचा स्वामी शनी आहे. व अकरा नंबरची रास कुंभ, याचा स्वामी हा शनी आहे. व शेवटची रास जी बारावी नंबर रास आहे ती म्हणजे मीन रास, याचा स्वामी हा गुरु आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.